या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे. तुम्ही प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे.
कुठलीही प्रक्रिया असेल ना,
तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली तिथं, आणि परत 24 नंबर प्रभागात OBC महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला OBC महिला पुरुष याचा वाद नाही आहे. सगळ्या जसे सोडती चिठ्ठीत निघतात तशी 24 नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही? बरं, आम्हाला त्या OBCच्या आरक्षणाबद्दल नाही, ते OBCचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची, तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. बरं, आता आम्ही हे जे बोलतो हे राज्य सर नाही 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 सर, सर
मला समजलं, मला याच्यामध्ये बघा, ऐकून घ्या, हे बघा, मी हे बघा, इथं वादविवाद स्पर्धा नाहीये. माझं एवढं म्हणणं आहे, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकलं ना मी तुमचं, ऐकलं ना, अरे बोला ना, संपवा ना, मला टाइम बाउंड पद्धत आहे प्रोसेस.
वादविवाद नाही साहेब, आम्ही ऐकलं नाही, माझं म्हणणं होऊ द्या ना पूर्ण. माझं नाही, टाइम बाउंड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया राबवल्या.
हां, माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं जे काही म्हणणं असेल, आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे.
आता आता तुम्ही मला तुम्ही आता हे
या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही ते माननीय राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवू आणि त्यानंतर ते फायनल केलं जाईल.
मला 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 तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कुणी नाहीये का आता?
इथं राज्य निवडणूक आयोगाचं इथं कोणी नाहीये, इथं राज्य निवडणूक आयोगाचे लेखी स्वरूपात पत्रव्यवहार आलेला आहे, त्यानुसार आपण प्रक्रिया करत आहोत.
म्हणजे ही ही प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत नाही का होत?
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्राधिकृत केले आहे, राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही लेखी स्वरूपात निर्देश दिलेले आहेत त्यानुसार ही प्रक्रिया होत आहे.
मग मग राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय?
मला हे सांगतोय की राज्य निवडणूक आयोगानं जी काही सूचना दिलेल्या आहेत तेवढंच सांगतो पुन्हा एकदा मी.
तुम्ही आता परत सांगताय की राज्य निवडणूक आयोग,
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला लेखी स्वरूपात ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करू.
अहो आमच्या ह्या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमच्या इथे चाललेल्या सोडतीवर ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रक्रिया.
आता नाही नाही.